पाऊस असा रिमझिमता, पाऊस असा रिमझिमता, पाऊस असा रिमझिमता, नाद त्याचा येई कानी, मी चिंब चिंब नाहताना मन मोरही नाचे रानी. अंगणी पसरती फुले, अंगणी पसरती फुले, नाजूक कोवळी कोवळी, झाडांची पाने नाहती होऊनी हिरवी हिरवी. हा पाऊस माझा तुझा, हा पाऊस माझा तुझा, मी गाते आपुली गाणी, उत्फुल्ल बहरते मृदा, झेलुनी अंगावरती पाणी. मनही बकुळ होते, मनही बकुळ होते, पसरुनी फुले अंगणी त्याची, सुवास दरवळे त्यांचा, मी त्यात रंगुनी जाई. आभाळ भरीचे सुख, आभाळ भरीचे सुख, ओंजळीत येते पाणी, ती मल्हाराची धून मजला चिंब करुनी जाई. तो निळा सावळा श्याम, तो निळा सावळा श्याम, बरसे मेघ होऊनी खाली, हिरवी होऊनी धरती राधेच्या गाली लाली. ती वसुंधरा होऊनी चिंब, ती वसुंधरा होऊनी चिंब, श्याम रंगी न्हाऊनी जाई, पुन्हा सारंगाच्या भेटीची तिजला आस लागली बाई, पुन्हा सारंगाच्या भेटीची तिजला आस लागली बाई, तिजला आस लागली बाई.